लोहनेर येथील मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या जनता विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थी व शिक्षकांकडून मतदान जनजागृती कलश फेरीतून तर शिक्षक सुनील एखंडे यांच्या वासुदेवाची स्वारी करते मतदानाची जनजागृती म्हणत लोकसभा निवडणुकीत मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांमध्ये मतदानाविषयी जनजागृती व्हावी, मतदानाची टक्केवारी वाढावी व आपल्या एका मताला लोकशाहीमध्ये किती महत्त्व आहे याची माहिती सामान्य मतदारांना व्हावी म्हणून या मतदान जनजागृती कलश फेरीचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक BK Jadhav, पर्यवेक्षक BS Nikam यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक समिती प्रमुख सुनील एखंडे यांनी या मतदान जनजागृती कलश फेरीचे नियोजन केले. त्यात विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा करून डोक्यावर चला चला मतदान करू, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, माझे मत माझा अधिकार, मतदानासाठी वेळ काढा, मतदान कर नाशिक कर असे विविध मतदानाचे महत्त्व सांगणाऱ्या घोषवाक्यांचे कलश घेऊन सहभागी झाल्या. यावेळी सदर मतदान जनजागृती कलश फेरीत शिक्षक सुनील एखंडे यांनी साकारलेल्या वासुदेवाच्या भूमिकेने सर्वांचे लक्ष वेधले. सदर भूमिकेतून त्यांनी मतदारांना 20 मे रोजी होणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीत आपले नाव ज्या मतदान केंद्रावर आहे तेथे जाऊन निर्भयपणे मतदान करण्याचे तसेच मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पाडा असे आवाहन केले. यावेळी संपूर्ण गावातून या मतदान जनजागृती कलश फेरीचे आयोजन करण्यात आले. सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक दौलत पवार, दीपक थोरात, शशिकांत ठाकरे, महेंद्र बच्छाव, विश्वास जाधव, अविनाश मोरे, मयूर सोनवणे, सुनील निकम, शुभम कोर, अनिता पाटील, हर्षला निकम, सुवर्णा ठाकरे, पुष्पांजली देवरे, अश्विनी देवरे व मुख्याध्यापक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. विद्यालयाच्या लेझिम पथकाने देखील या मतदान कलश जनजागृती फेरीत सहभाग घेतला. उपक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर सेवकांनी सहकार्य केले. शेवटी विद्यार्थ्यांना पूरक आहार, केळीचे वाटप करून समारोप करण्यात आला. NASHIKLOKSHAHINEWS प्रतिनिधी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.
हा वासुदेव आपल्याला विनंती करतो, 20 मेला आपल्या दिंडोरी लोकसभेचं मतदान आहे. आपल्याला संविधानाने मतदानाचा हक्क दिलेला आहे आणि हा हक्क आपल्याला मतदान करून या ठिकाणी बजवायचा आहे आणि आपल्या देशाच्या लोकशाहीला बळकट करायचं आहे, सक्षम करायचं आहे आणि आपलं राष्ट्रीय कर्तव्य जे आहे ना ते आपल्याला पार पडायचं आहे. हीच विनंती आपल्याला वासुदेव या ठिकाणी करतो. लोकशाहीचा जागा हो, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. दान पावलं, दान पावलं लोकशाहीच्या.